डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खड्ड्यांचे चॅलेंज. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. रस्त्यावरचे खड्डे हा आजकाल सामान्य नागरिकाच्या जीवनामरणाचा प्रश्न झालेला आहे. हेच रस्त्यावरचे खड्डे तुम्हा मला काय चॅलेंज करता आहेत हे सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खड्ड्यांचे चॅलेंज. आमच्याशिवाय रस्त्यांची कूस उजवून दाखवा, आमच्याशिवाय रस्त्यांची कूस उजवून दाखवा, आमचे ओपन चॅलेंज आहे आम्हाला बुजवून दाखवा, आमचे ओपन चॅलेंज आहे आम्हाला बुजवून दाखवा, आम्हाला बुजवून दाखवा. इथल्या सिस्टीमला, इथल्या सरकारला आणि इथल्या सामान्य जनतेला हे खड्ड्याचं चॅलेंज पुन्हा एकदा पहिल्या कडव्यात. आमच्याशिवाय रस्त्यांची कूस उजवून दाखवा, आमच्याशिवाय रस्त्यांची कूस उजवून दाखवा, आमचे ओपन चॅलेंज आहे आम्हाला बुजवून दाखवा, आमचे ओपन चॅलेंज आहे आम्हाला बुजवून दाखवा, आम्हाला बुजवून दाखवा. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. तुमचे आमच्यावर उपकार आहेत, तुमचे आमच्यावर उपकार आहेत, मग तुम्हाला नागवायचे कसे? खड्डे म्हणतात. तुमचे आमच्यावर उपकार आहेत, मग तुम्हाला नागवायचे कसे? खड्डे म्हणजे रोजगार हमी पुन्हा कार्यकर्ते जगवायचे कसे? खड्डे म्हणजे रोजगार हमी पुन्हा कार्यकर्ते जगवायचे कसे? पुन्हा कार्यकर्ते जगवायचे कसे? सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. तुमचे आमच्यावर उपकार आहेत, तुमचे आमच्यावर उपकार आहेत, मग तुम्हाला नागवायचे कसे? खड्डे म्हणजे रोजगार हमी पुन्हा कार्यकर्ते जगवायचे कसे? खड्डे म्हणजे रोजगार हमी पुन्हा कार्यकर्ते जगवायचे कसे? पुन्हा कार्यकर्ते जगवायचे कसे?
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं भ्रष्टाचार आणि राजकारणाचा भ्रष्टाचार आणि राजकारणाचा आमच्यात घुसलेला खुट्टा आहे. खड्डे म्हणतायत, भ्रष्टाचार आणि राजकारणाचा आमच्यात घुसलेला खुट्टा आहे, म्हणूनच आमच्या कपाळी अमृतवाचा पट्टा आहे, म्हणूनच आमच्या कपाळी अमृतवाचा पट्टा आहे, अमृतवाचा पट्टा आहे. अमर ज्याला मरण नाही असं, आणि रस्त्यावरच्या खड्ड्यांना तर कधीसुद्धा मरण नाही.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.